पंचवीस मिनिटं वेळ छ.
हा. पिले पिले राव.
Hello, hello.
पाच मिनिट नांगाड्या रेगे इशारा करो.
Hello, hello, hello. वीस मिनिट टाइम છે.
पच्चीस.
Hello, hello. सांभळे प्यारे भाइयो, चराचर में वास करे वाला चैतन्य शक्ति आदि माया परब्रह्म जगद्गुरु सेवा भाया आदरे होऊन जाणवता जेतालाल महाराज लक्ष चंद्र योजना लगावे बाबालाल महाराज सर हम होता सती सावित्री आणि जेरेंद्रबाई मीराबाई सुकेचरा विठ्ठल बोला जनाबाई आणि बंजारा समाजानं अंधारे माहिती वजळाम लावलो शिक्षणाने महत्व देवलो हरित क्रांतीचे प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक असे थोर संत महात्मा हार्दिक अभिनंदन करताना आजेरो नानकेशे कार्यक्रम सुरुवात करणार છું. आजेरो कार्यक्रम તમે रामेश्वर महारामचे हमारे कैलासवासी सुवेलाबाई हरसिंग राठोड हे माता माऊली जायला आज बारावं दन सभा तेरवा तेरावं दन जेर पाच सुपुत्र श्री रामराव हरसिंग राठोड, श्री रंगराव हरसिंग राठोड, श्री हमारे बलिराम हरसिंग राठोड, श्री हमारे श्रीराम हरसिंग राठोड, श्री हमारे पंडित हरसिंग राठोड, ये पाच बेटा से भरतानी का जको ये हमारा कार्यक्रम करे मायो. और हमारे गामे गामे जमे हुए आवे लोग हमारे हरिभक्त परायण गुरुजन माऊली के तांडेर का जको महाराज अजी हमारे मालिक महाराज तसेच हमारे आवे लोग बोले हुए श्री वक्ता हमारे दुरेती आए हमारे हरिभक्त परायण अभय महाराज तसेच हमारे अभिनव बोले हुए भरत महाराज આપણે अच्छे प्रकारे कार्यक्रम कीधो. तसेच हमारे हरिभक्त परायण वकील महाराज, हरिभक्त परायण प्रभात महाराज भारतकर ऊ सदा आता आगमन वेगोच शांतपणाती सांभळ्या आस अपेक्षा बाळगन मारे नानक्याशा कार्यक्रमाला सुरुवात करू છું.
वा वा.
सेवालाल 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 जो भजिय वे जाय
माला माल रे जो भजिय वो वेदाय माला माल
वा. सेवालाल
सेवालाल सेवालाल
जो भजनी
वेदाय एक गाल रे जो भजने हो वेदाय एक
शाबास.
सेवालाल महाराज की।
जय।
श्रावण भैया, श्रावण ढोलकी मास्टर जल्दी आ जाओ।
हा
बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की।
जय। जय। की जय।
तोरया मागू जगदंबा तारवाले गणमयारी गुणाचे। वा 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 जय हो। वा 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 पठे ए सुंदर सुंदर मारी हाते ऊपर शोभया सवारी काही मागू काही मागू मारे कधी काही दूध जय हो। वारे पठे। हमारे चालू विषय पर हरिभक्त पर हमारे रामरावजी महाराज भाटेगावकर याडी आत्मा सुख शांती म्हणून करता हमें पन्नास रुपयाचा भेटीबद्दल धन्यवाद।
हा
हरिभक्त पालन हमारे रामा पोमा राठोड महाराज ये हमारे नाना सामते हमें इक्यावन रुपया। मुकुंदराव मानसिंग चौहान,
अब काही
डॉक्टर देवीदास चौहान रेवा मोगरेकर ये समिती सत्ता हमें ना पन्नास रुपया भेटीबद्दल धन्यवाद।
हा वा
सेवा भाईजी दरबार आशीर्वाद। आबे लोक आपण भजन सांभाळले दे महाराज, आबे लोक भजन सांभाळली दे आणि भाटे काम कसं
हा हा सांभाळी रे. हा म्हणे पेलो पेलो आयची मस्त बोलून चलो जाय. हा पेलो पेलो आयची मस्त बोलून चलो जाय.
म्हणजे मग काय मारिये वाटोच काय तो
मारी आहे मारे मारे नाही आहे पण हवे प्ले जा घरडच.
काय खरवात केलं पाहिजे मेलो તમાર તાંડે માં अभय महाराज आमेलो अबो जुनो भजन्याचं आपण नवीन नवीन कालेजी भजन शिकवू
हा हनु काही छे. हा हा बर. हा आता कोणसो महाराज आहे कोणी कसं को वात लबाड.
म्हणजे म्हणजे
हा नायक तुझ रे गोता.
से महाराजांचं नाही आणि खरंच बात તમે के जाऊ छु.
हे फे कुणसे बचका. हा
मग भजन का जो कमी हो काही सुरुवात की पण आता काही मला अभ्यास यायचा, आता काही पोथी पुराण पडो होई जायचं.
हा हा
તમાર કંદી શીખો હોય તો તમાર જ્ઞાન તમે દેવાળો છું.
देवाळोच.
खरंच केलं काही તમે मग आत्री जाग भजने रोचू मग कधी रोचू काही
हा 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 अत्री जाग भजने रोची गती रोची काय.
खरंच केलं तुझं તમે मग मजर लबाड बोरो येऊ, मजर लबाड बोरो येऊ.
हा हा उमर जाय आज गेर मारायची धोके ती रे.
मग काही केलो काही बा. मग आत्री जाग भजने रोचू मग कधी रोचू काही खरंच को ना ना ती बी लगायची मग मग आत्री जाग भजने रोचू मग कधी रोचू काही
हा अत्री जा. हा काय
तो डबेर ते त्या गाड्या.
तार नाना तार नानानी मालम अत्रीचा कुटा खादोची हम केनी केचा काही
म्हणजे मग कुठेच काही पण
ते कोणी होतच नाही पासवाडी तोडा मेलो तारी.
हे આજે લોકો કોઈ कोणती कुठेच म्हणा
हा काय छे यारी डबल डबल माई एक सुटरच भारी एक सुटरच काय आहे छे भाई लप लप करी पासवाडी.
म्हणजे मला इज्जत काढे नाही काही हानू काही छे खरंच.
हा इज्जत कोणी आज आजे बसगो घणे दाड बसगो आजे बसगो घणे दाड बसगो.
हा म्हणजे
नरसिंह अवतार आयच वाघ आयच हा रीच आयच.
हे हानू काय छे आपण प्रेमेर भजन्याचं महाराज घेवाण देवांचं.
हा हा भाई हा हा तू लेके जा तारे तारे कमती कारोस मन
अरे ज्यादा हुआ तो देते जाओ आणि कम हुआ तो लेते जाओ. आपण लेना जायचो पच मार्कन कम समाज लेन आयचू.
झोके ती ले चलो जाय फालटी मत कडा ले चलो जाय.
हा अनुजयचा आणि यारी महिमा घणा पाच आणि आपल्या साधून जन्मेल नाही मला हे बंजारा समाजाने बाई अशा साधून जन्मेल नाही.
हा आगाच लाई लाई हा वा
भयलो यावा दार फळनु साते वसंत गवळी रे घर जन्मेल
आवाज आवाज हे हा वा वा.
ए छोरा पापी लोकुरो दुष्ट लोकुरो वरण की धुयाडी कारवाने वा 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 जय हो. ए पहिलो यावा दार फळनु साते वसंत गवळी रे घर जन्मेल पापी लोकुरो दुष्ट लोकुरो वरण की धुयाडी. वा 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 वा. हमारे चालू पर संजय जाधव रेवा पत्रकार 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 एवं वडगाव इंद्र समिति हमें ना इक्यावन रुपये भेटी बद्दल धन्यवाद. चालू विषय पर हमारे सौभाग्यवती हमारे कविताबाई विठ्ठल कविताबाई बळीराम आडे सागरबाई उत्तम पवार सेंद्रे दोई अडी समिती हमें ना एकावन्न एकावन्न रुपये भेटी बद्दल धन्यवाद. पहिला अवतार धनुष हाते दत्त गवळीरे घर जन्मेल लाल आणि आणि जगदंबा व धनुष हाते कसं तुबडी बाई घाऊ पिकाई पण धनुषात कसं या मन काही वेडो मन काही वेडो समज काही केला तुबडी कधी घाऊ पिकच काही पण याडी जगदंबा केली मापर विश्वास रकार मापर श्रद्धा रकार मापर भरोसो रकार आणि सेवा भाई बी केलेलोच राग देऊ पाक करी पण धनुषात वाट्याने याडी जगदंबार बाहेर पण वो तुमडीला माहिती घाऊ पिकाय महाराज पण याडी जगदंबार काही इंटन रकाडी आणि कुमारे लेगी महाराज.
हा बाबा. हा वा हा पिकाई हा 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 बा पिकत काही अरे का का अरे का हा हा पक करी हा हा बा लेगी लेगी हा
पण धनुषात जार बात दुसरो या अवतार सुरा सातेरो
हा हा
हो राजा या मरे घर जन्मेल लाल येवल लोकुर येवल लोकुर वराने चिदुयारी आहा आहा वारे पठे.
बोल भाई बोल. हा
तर हमारे चालू पर सौभाग्यवती हमारे ममता प्रदीप राठोड राहणार हडको नांदेड इंद्र शांती ये हमारी याडी पोती दादी आत्मा सुख शांती म्हणून करता एकावन्न एकावन्न रुपया भेटीबद्दल धन्यवाद.
वा
चालू विषय पर हमारे उत्तम शकरू चव्हाण इंद्र शांती सत्ता हमें ना एकावन्न रुपया भेटीबद्दल धन्यवाद.
हा
कारण दुसरा अवतार सुरा सातेर राजा अमरार जन्मेला आलं जसं महाराज बोटी बोटी आपण करायचा नाही जो तो सुरा सातेर बोटी बोटी करना की महाराज जीव हमारा की काही कोणा मरण काही कोणा जीवन याडी जगदंबा केली एवढं सोबत सोबत युद्ध करायला गाडी महाराज आणि वन सदा कुमारेन झल्ले की वन सदा कुमारेन झल्ले की पण याडी जगदंबा एवढी जाती त्या महाराज की सर्व अवतार सेवा दास आज गोरमाटी समाज करणे द्यास ए मारे प्रभु हर गाडी मुखे माईलू आहा वा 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 जय हो.
हा बरं हा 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 लगाडी लगाडी हा लेगी हा लेगी ना हा बा वा भाई वा.
हा तिसरा अवतार सेवालाल महाराज एवढी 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 याडी जग एवढी याडी जगदंबा धनु साधन कुहारे लेगी, सुरा साधन कुहारे लेगी, सेवा भयान भी कुहारे लेगी.
हा हा लेगी लेगी लेगी. हा बरं.
आणि चौथो अवतार तर महाराज देखले महाराज.
हा बरी.
आपण सेवा भयान कोणी दिटे, धनु साधन कोणी दिटे, सुरा साधन कोणी दिटे, पण चौथा अवतार रामराव बापून दिटे आणि याडी जगदंबा वन सदा कुमारे लेगी महाराज.
दिटे. हा कोणी दिटे. लेगी लेगी.
म्हणजे गोरमाटी समाज एवढा साधू संत याडी जगदंबा कुमारे का लेणार महाराज.
हा बरं.
कोरे लारे कारणाचं आणि मग ते केन जावाळो છું.
हा बरी. काही.
तर हमारे चालू विषय पर सौभाग्यवती हमारे वंदनाबाई विनायक चव्हाण राणा नांदा तांडा इंद्र शांती हमें एक रुपये भेटी बद्दल धन्यवाद. सेवा
हा, और साथ साथ ज्ञानबाई लक्ष्मण चव्हाण सरपंच रेवा पानसेवडी यांच्या सामोर एकावन्न रुपये पारितोषिक. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हा हा वा.
कारण वेळ कमीच आणि धावते बॅगे बोललोच भजन्या खूप आमेल्याच एक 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 विद्वान भजन्यात महा पण ओवडा मन काही ज्ञान छेचा झटपट पण कितपट पतो तो आवच कोतरा તમે पटार प्रयत्न કર્યા છું.
हा हा
कारण साधू संत महात्मा के हा याच्यासाठी केला अट्टाहास शेवटचा दिवस गोड व्हावा.
हा गोड बाबा. हा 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 कोणी दिटे.
आज जर तिथे महाराज आपण सेवा बाहेर तिथे काही कोणी तिथे रामराव बापून दिटे, रामराव बापून दिटे.
हा दिटे दिटे.
हा खरंच का ऐक तू आम्ही भाटे काम कसं आहे ना येतं कसं जास्त काही तो आगाऊपणा करायचं नाही.
हा हा हा
येते महाराज कसं आपलं नाना कसं असं विद्वान म्हणते असं
हा मग तो कुछ आता चिटी जरा दिगायची पण पिसाच कमी निघाले काही जेल.
काय सर चिठी जरा दी
ध्यान रखा टोटल मारन दाचा.
हा हा चालेल.
पिसा मिसार काही अपेक्षा आहे मामा?
हा हा महाराज पिसा बिसार काहीच गरज नाही.
हा हा काही अपेक्षा आहे?
हा हा
फक्त प्रेम देवा, प्रेम घ्या, प्रेम हा जगाचा विसावा.
पिसावा.
मग नाना मन फोन लगाय आणि मन एकच बात को अंकुश तू कच्ची के लागो मग नाना आज घरच छु एक काम कर के लागो तो ना मार भाटा का मेन कार्यक्रम आहे ना लागेच के लागो
हा होय. हा मग हा राईटच के ना को तू थोडाही कोणी को भावच जाऊन तू के ना को.
खरो नाना खरोच तो पिसा मिसा बोलो काही तो तरी केलो तो बेटा म्हणा
हा हा पण तू काही बगर पिसाले जायची काही परवाती वर
ये ये
तुझे राम पोरे ती कोकच तू हा हा
हॅलो काय छे नाही पिसा मिसार काय अपेक्षा छे हॅलो काय चायचं मला पिसा का जगह शेवट कोणी जावाच पण ही प्रेम का तुला एकदम शेवट जावाच प्रेम एकदम शेवट जावाच आणि प्रेम शेवटले जावा आता भामचा महाराज.
हा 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 बा शेवट झालं. हा वा वा वा.
कारण जीवनी खूप अनमोलच, जीवन खूप अनमोलच आणि अनमोल जीवन प्रेम कुमगाची आपले हातेंच महाराज.
हा बरं. आणि हा
तू जाय तुझ्या जपासी पण असं नाही जागा चुकलासी पण कना काही वेदास
वा वा वा. असो नि जागा वा वा. हा ये गॅरंटी छेनी रे भियाची.
फक्त ध्यान राखो महाराज.
हा बर.
ज्याला आपण आमदार प्रदीप नायक केला प्रदीप नायक प्रदीप नायक आज परवाती का साडेपाच वाजता हैदराबाद में हार्ट अटॅक शिकायत तिचे निधन वेगो महाराज.
हा हा परवाती वेगो वेगो
केनी मालूम तो काही प्रदीप नायक मजाय करता नाही पण काळाची उडी पडेल बा देवा सोड विना कोणी भाई बापा.
मजा करण मालम रखाई. वा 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 बापा.
अरे बापी सारी लोक रोईनी का तुला सारी जनता रोरेच महाराज.
हा बरं.
जेर का तो भगवाने न्यांका जो आंदोलन सजा मेलेच लाल लाल लोक रोतेच का जे गळाचो जे कामाचो वर नाम सदाचो.
हा बरं. हा का हा आचो नाम सदा.
उद्या तुम्ही एक बात वर केली शेषराव महाराज दरसा समय नेहमी बात केवू कर.
हा हा बरं.
एखादी भाट्या गामे आचो मन क्या मरणूच पण मर जाय भाट्या गामे मन क्या आचो मरणू ना मर जाय
हा. हा. म्हणू नये पण ओढी मारलेस एवढी मत मारेस तू. आपण ओढी मारलेस एखादी तार नाना मारले.
हा वही बात बरोबर. एखादी आचो मन क्या मरणू ना मर जाय सारी भाट्या गामे हळहळ करायचं नानक्या ती मोठे हळहळ करत.
हा. करत रे. हा बा.
अरे तू क्या मरगो
अरे अरे अरे. हा देख समाज तू क्या साथ काही बगल तू क्या ताटोच काही
तू क्या तो कोई चाहिए आपले तांडे में. हा ये ये तो इरेस मत करो.
तार नसीब आतो आज.
म्हणजे दाढी आप सगळे थांबेल के मैं मरलो ना पण मर जाय तू क्या मरगो मरगो.
हा. हा. जाय मरगो. हा बरं.
अरे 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 आता असं मन क्या मरगो का चार मन क्या मुठ्या वाळो गोर गरीबे शरीर कार्य हातभार लगाय वाळो आणि असो मन क्या मरगो का.
अरे अरे अरे. चार मनक्या बेसे वाळो केरी वाया नातरान हातभार लगाय वाळो. हा बा.
अरे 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 आता लोक हळहळ करत.
अरे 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 अरे. करत करत
आणि एखादी भाटे का मला मन क्या मर जाय मरलूच पण मर जाय रंग्या मरगो.
मर जाय तो. हा हा. हा छ छ हसे मध्ये छ
काय हा बिये तो रिस मत करो बे.
देख.
हा, चालेल चालेल.
हा
म्हणजे हमें दाढी नाम ले सगळे
चालेल.
हा.
निका तम के बेटा ये काय शिकावे रेस करता नहीं
तू तार भाटे तार भाटे गामे नानार भरोसे मतच बोल. अंदूर घरे तेरवीच આપણે हालतू जाईनी अजून तू.
बरोबर म्हणजे आम्ही सगळेच करता नाही करत ना.
हा. आणि मग तो केरो तू.
निका तमे वाटी रे महाराज काही शिकाना के काय करता
हा तो जर पडी हम तिरी लाभाई बी. हा कत काही घुसा को पत्तो मारून जाय.
सोड तुझ बाबत शिनू मरगो मरगो ठीक आहे बघा तो सत्यानाश वेदा बरो.
हा हा हा. कोरो खारो खरा वेजा सारी टांडे लावाली ये तो सिनुई बी छगच सिनुई बी छगच.
सारी तांडेम साडी चुगली सारी तांडो एकडी रा ये कोणी आता तार नाम शिनू सनी पण सारी तांडो एकडी रा जरा एकलो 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 एकडी फरिया
हा काय नाना के. हा हा. ई लंडोरिया ई तिने केले सारी गाव आवा कच कच
आता बदनामी सोबत ना हवं तर पण एका जागे संत का महाराज कर बंदा नेकी का काम हराम का खाना छोड़ दे.
छोड़ दे,
अरे अच्छा किसी का हो नहीं सकता.
बुराई करना छोड़ दे,
अरे फूल बनकर सुगंध ना दे सकते हो.
कांटे बनकर मत चुभना.
त्यांनी फुल वेतानी जर वास न देतो आव तो आपण काटा वेतानी तरी मत हो जा.
आवा आवा. हा बरं.
पण जीवन कसं होतं मेरे काय म्हणजे माहिती तुझे महाराज.
हा बरं.
आज
वा वा
आज आज सवार दन कसो आज आज सवार दन कसो चेनी रे चेनी.
वा वा. ए जीवना
वा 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 वा.
ए जीवना
आज आज सवार दन कसो आज आज सवार दन कसो चेनी रे चेनी.
ए जीवना
अरे मोदयांग सरे बाबा केनी कळेनी तनयावच गोराचा काय तो ठळेनी.
बोल भाई.
वा वा. हा हा. ये मा बेटो चले गाडी फासो, ये मा बेटो चले गाडी फासो, चेनी रे चेनी. हा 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 हा. तर हमारे ये चालू विषय पर
हा
काय म्हणाली?
अकलवंत
अकलवंत, हा, अकलवंत रामराव राठोड मोठो होतो हे तरी सांगते हमें एकावन्न रुपया. विचार विचार विचारवेत रामराव राठोड पोतो हे तरी सांगते सध्या हमें एकावन्न रुपया भेटी बद्दल धन्यवाद. चालू विषय पर पुनः हमारे सचिन नारायण जाधव हे तरी सांगते
यवतमाळ पोलीस, सचिन नारायण जाधव, यवतमाळ पोलीस.
लोक कोणती तो हॅलो
सचिन नारायण जाधव, यवतमाळ पोलीस आणि राहुल जाधव हे टाळ वादकेनं एकशे एक रुपया पारितोषिक. धन्यवाद. आणि वर सातोसात देवीदास शिवलाल राठोड, रेवा भाटेगाव यांच्या सामती एकावन्न रुपया आणि हमारे तांडेरो नवयुवक सरपंच गोपाल रतन सिंग राठोड यांच्या सामती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक. धन्यवाद.
वा वा
काही घेत बाबा आपण घोळ घाल दिलो.
हा
टाळेवाले सौ रुपया को खिसे में घाल दिलो.
हा पण तू काय इकडं आपो काढो तो बी जरा तू लारे जाई तारी आव तारी आव बोलते मग.
हाँ. सव्वा तीनशे रुपया कट करणार का साहब?
हा हा
कारण जीवन खूप अनमोल महाराज आणि जीवन खूप जगायचं आपल्या हाताने माहित आणि जुजू वेळ प्रसंग મળે महाराज, जुजू તમે पटायला प्रयत्न करे वाचू, वेळ कमीच आणि धावते के તમે पटान देवा वाचू होता तीच कोणी महाराज कतराई रिजो तमा साडे तीस पार तो बेटो रे माते पत पर.
हा हा મળીએ મળીએ. हा हा वा वा वा. हा
हा हा. अरे कतराई रिजो तमा साडे तीस पार तो बेटो रे माते पत पर. वा वा. हा हा. बंद पडत रे श्वासो सासो छेनी रे छेनी. हा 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 हा.
तर हमारी चालू विषय पर सुभाष वालू जाधव रेवा भाटेगाव केंद्र संत धन्यवाद एकशे एक रुपया भेटीबद्दल धन्यवाद.
और साथोसाथ प्रल्हाद रामधन राठोड रेवाळ भाटेगावकर इंदूर सामुती एकावन्न रुपया पारितोषिक छ. और साथोसाथ ॲडव्होकेट पंजाब रामधन चव्हाण रेवाळ हिंगोलीकर इंदूर सामुती एकावन्न रुपया. संतोष रामा राठोड महा महाराष्ट्र पोलीस यवतमाळ इंदूर सामुती एकावन्न रुपया. आणि हमार बोडी सरपंच श्रीमती लताबाई भानुसिंग राठोड इंदूर सामुती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक आवश्यक. धन्यवाद. चालू विषय सुरुवात. और साथोसाथ हमार यानीरो सुपुत्र बळीराम हरसिंग राठोड इंदूर सामुती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक आवश्यक. धन्यवाद.
कारण भेटीबद्दल धन्यवाद. कोई सौ रुपया कोई पचास रुपया दिले सेवा भाया राम राम बापू जेता भायरो आशीर्वाद. कतराई रिझतम गाड्याती जपन आणि उथो बेटोच माते पतक
आवरा सफर.
आणि और
बंद पड जाय सासो सासो.
हा
साथोसाथ सौभाग्यवती अनिताबाई रामरावजी राठोड हमार महाराजारो जिलकरी सुप सु काय कहतं पत्नी सुवर्ण पत्नी वर्षामुती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक आवश्यक. धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
आज आसो सवार कसो आज आसो सवार कसो ए मामा आहा अरे गळे गळे वाणीना कोटी फेरो आवचित लागो छे मन क्या तारो. जय हो शाबास. मत भर माई बेसो ए छोरा मत भर माई बेसो तेरी रे तेरी. हमारे याडी कवडा भाग्यवान छ, कवडा भाग्यवान छ. आज का देखो एक तारीख पहिलो महिनाच दोन हजार पच्चीस रो साल दर मधवारचं महाराज.
हा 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 हाय
आज काही लोक का देखो अबे लोक मन दी फोन आहे महाराज नवीन वर्ष तारीख लोचो काय जना मरेन पाच भाटे आम्ही तारीख सभा मग पहिलो ले लोचो.
हा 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 हा
मन वाटाच की याडी तो भाग्यवान छ का जे बेटा भाग्यवान छ महाराज को.
हम्म हा
आज हे पाची भरतानी कसं आवडा अन्नदान सवार करत महाराज.
वा वा वा
आज कसं को केनी आवडाही कार्यक्रम घडा मळे नाही दे पण भाग्य लाभे ऐसा कोणाला
हा महाराज.
कोणाला
तर हे पाची बेटा आवडा भाग्य लाभो महाराज.
लाभो लाभो
आणि जे याडीला ना मेरे पर हमारे ना मेरे पर आवडी पब्लिक जमगी खूप भाग्य वाच कारण वेळेला भागीचा जुजू कसो हमें टेज मास्टर टीम दिया जुजू कसो हम कार्यक्रम अंग कसो करेवाचा शांतपणे सांभळ्या आज अपेक्षा बाळगत आताच माझ्या नानकेशा कार्यक्रम समाप्त करतो छु.
वा हा बरं हा वा वा
आज हो आज रे दयाळू कोणाती.
वा, वा. शाबास. वा. हा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय.